तुझा नवीन चित्रपट येतोय हे कळल्यावर प्रेक्षक म्हणून जितका आनंद झाला तितकाच दिलासाही मिळाला कारण आता नवीन कलाकृतीच्या आनंदात तू तु असणार तुझ्या चेहऱ्यावर हसू दिसणार डोळ्यात चमक दिसणार हे माहीत होत आणि आम्हा सगळ्यांना या जाणिवेने बरीच ऊर्जा दिली प्रत्येकाला वाटत असत की त्याच्या जवळची प्रेमाची माणसं सतत छान असावी त्यांना कधीच काही होऊ नये ती सतत सुदृढ असावी त्यांचे आनंदी चेहरे आपल्याला आजूबाजूला बघता यावे आणि मग आपण वारंवार बघता म्हणजे वरवर बघता नातेवाईक नसलो तरीही तुझ्यात आणि आम्हा प्रेक्षकांमध्ये मनोरंजनाची अशी एक तार तू शेकेस की खूप आधीच तू आमच्या खूप जवळचा आणि प्रेमाचा झाला म्हणूनच बहुतेक ती बातमी आल्यावर आम्ही सगळेच घाबरलो होतो काळजात घट्ट झाले होते नाही त्या दिवसाची त्या क्षणाची उजळणी अजिबातच करायची नाहीये कारण आजचा दिवस तुला साजरा करण्यासाठी आहे तुझा चित्रपट साजरा करण्यासाठी आहे आणि तुला या गोष्टीची शाश्वती देण्यासाठी आहे आम्ही सगळे आहोत तुझ्यासोबत तुझ्या सोबत तुझ्या पाठीशी आमच्यापैकी एखाद्याच्या घरातली आजी तुझ्यासाठी जप करते तर एखाद्याच्या घरातली आई स्क्रीनवर तुला बघून तुझी दृष्ट काढते एखादी छोटी चिमुकली गेट वेल सूनच ग्रीटिंग कार्ड बनवते तर एखादा तरुण मुलगा तुला सोशल मीडियावर स्टॉप करतोय फक्त आणि फक्त तुझा आनंदी चेहरा बघण्यासाठी फ्लावर नाही फायर फायर असं तुझा मला सांगितलंय पण याचं थोडंसं करेक्शन आहे की फायर नाही मतलब फायर तो तू लेकिन तू फायटर भी आहे तू जितका थमका आहेस की आम्ही दुनियाला ओरडून सांगतोय की वो झुकेगा का नाही यार अनोखी गाठ या तुझ्या नवीन चित्रपटाचा पोस्टर बघून तू आम्हाला दिल्यास अनेक आशा आहे श्रेयस सोबत आमच्यासाठी देखील ही एक नवीन सुरुवात आहे नवीन विचार नवीन दृष्टिकोन नवीन अप्रोच आणि आमचा तोच लाडका सुपरस्टार श्रेयस तळपदे आजवर तू अनेकांना मदत केली आहे अडीन अडीच्या वेळी त्यांच्या मागे उभा राहिलास अनेक जणांना या इंडस्ट्रीत स्थिरावण्यासाठी स्वतःचा हात पुढे केलाय या सगळ्याच केवढं पुण्य तुझ्या पाठीशी आहे तुला ठाऊक आहे का तू ठणठणीत होणार ते शंकाच नाही पत्र तुला लिहित असलो तरी दिप्तीचा उल्लेख केल्याशिवाय मात्र ते पत्र अपूर्ण आहे कारण खऱ्या अर्थाने कंपॅनियन काय असतो याचा एक वस्तू पाठीने दिलाय शेवटी घरात पुष्पाय म्हटल्यावर इतका धीटपणा येणारच नाही का प्रेक्षक म्हणून आम्ही तुझा हात घट्ट धरलाय काय धग करून मग तुझ्या आवडीचं लख ऊन पडलं तू लढ तू भीड स्वतःची काळजी घे आणि पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर तुझ्या जागूने चार चांद लाव तुझी आणि आमची ही अनोखी गाठ अशीच अबाधित राहू दे तुझी पिक्चर चला बाकी आहे मेरे दोस्त तुझे हक्काचे रसिक प्रेक्षक करण्यास तुम्हाला विनंती आहे प्लीज मंचावर एकदा जोर लाट आहे आपल्या सगळ्यांचा लाटका श्रेयस तळपद यांच्यासाठी झाला पाहिजे शब्दच नाही येत माझ्याकडे म्हणाली त्याप्रमाणे झालं त्याची उजळणी खरंच नको पण मला असं वाटतं असं तर कुठल्या वैऱ्याबरोबर पण होऊ नये पण खूप लोकांचे प्रेम खूप आशीर्वाद प्रचंड जप प्रार्थना आणि अजून काही काय लोकांनी जे जे सगळं माझ्यासाठी केलं मला वाटतं म्हणजे या जन्मात तरी मी हे रोण फेडू शकणार नाही लोकांचं आणि खरं जरा नवीन जन्म आहे टेक्निकली या जन्मात तरी व्हायला पाहिजे पण आय एम व्हेरी थँकफुल टू एव्हरी वन आ, आम, वॉट कीपिंग मी आर लाईफ मोस्ट इम्पॉर्टंटली आय एम व्हेरी हॅपी यू नो ज्यांनी कोणी हे लिहिलं आहे त्या सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये ज्या मांडल्या आहेत त्या खरंच अप्रतिम लिहिलं म्हणजे मी तुम्हाला स्वतःला कंट्रोल नाही करू शकलो खाली बसलो तेव्हा पण व्हेरी नाईसली यू थँक्यू यू सो मच फॉर एविंग आणि मला वाटतं निमित्ताने जेव्हा मला म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा सांगितलं की आपण फिल्म रिलीज करतोय आपली ही अनोखी गाठ तेव्हा मला इतका आनंद झाला कारण मला वाटतं कुठल्याही कलाकारासाठी फिल्म रिलीज होण्यापेक्षा मोठं अजून काहीच गिफ्ट असू शकत नाही सो आय रिली वॉन्ट टू थँक दा फर्स्ट ऑफ ऑल वी स्टुडिओज मंगेश कुलकर्णी अश्विन पाटील त्यांची सगळी टीम ज्यांनी हे ठरवलं की आपण एक मालला फिल्म रिलीज करूया कारण मला आज खरं तर पहिल्यांदा मी टेक्निकली घरातनं कामासाठी म्हणून असा बाहेर पडलो आहे uh, मागे एकच दिवस मी तो इंटरव्ह्यू केला पण त्यानंतर ता पडलो नव्हतं so, सो uh, माझ्या मनात पण थोडीशी धाकधूक होती पण मला वाटतं आपले सगळे लाडके ओळखीचे uh, चेहरे बघून मला खरंच खूप मज्जा आली सो थँक्यू थँक्यू वन्स अगेन